जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माजगाव विद्यामंदिर माजगाव शाळेत आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पायी दिंडीचं आयोजन केलं होतं. या दिंडीसाठी शिक्षकांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांनी पालखीचे सुशोभन व सजावट करण्यात आली होती. पालखीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून पालखीला पाना फुलांनी सजवण्यात आलं होतं. विद्यार्थी नेहरू शर्ट आणि पायजमा घालून डोक्यावर वारकऱ्यांची टोपी आणि कपाळी अभीर गंधाचा टिळा लावून नटून थटून मुलं शाळेत आली होती. त्याचबरोबर मुलींनी भारतीय स्त्रियांचा पारंपरिक साडी हा पोशाख, वेगवेगळी वस्त्र विभूषणं, डोक्यावर तुळशीकट्टा, तर काही मुलींनी विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती आपल्या शिरावर धारण करून आल्या होत्या. दिंडीमध्ये पहिलीपासून सातवीपर्यंतच्या सर्व लहान थोर मुलामुलींनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला आणि गावातून पायी दिंडीचं नियोजन केलं. अशा भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात आज विद्यामंदिर शाळेत मुलांच्या प्रतिकात्मक अशा पायी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. रामकृष्ण हरीच्या जयघोषाने वारीतील वातावरण भक्तिमय व मंगलमय बनलं होतं. या उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक रामराव बच्चे सर, सर्व शिक्षक बंधू भगिनी व विद्यार्थ्यांनी या दिंडीच्या आयोजनासाठी विशेष सहकार्य केलं. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.